नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिवसेनेत झाला माजी महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापतीसह तेवीस माजी नगरसेवकांनी केला मुंबईत शिवसेनेत जाहीर प्रवेश. यामध्ये गेल्या सभागृहातील चौदा नगरसेवकांचेही आहे समावेश. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजत असताना, निवडणूक तोंडावर आली असताना आता शिवसेनेत झाला आहे सर्वात मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, eknath shinde आणि uddhav thackeray यांच्यात होत असलेले वार प्रतिवार, टीका टिप्पणी आपण रोज ऐकत आणि पाहतच आहोत. आणि महाराष्ट्राचे राजकारण आता कुठल्या थराला जाऊन पोहोचले आहे हे सुद्धा आपण पाहतच आहोत. कोणताही नेता हा छाती ठोकपणे सांगू शकत नाही की मी भ्रष्टाचार नाही, मी एकनिष्ठ आहे, असा कोणताही नेता सांगू शकत नाही. त्यातच महाराष्ट्राच्या राजकारणात फोडाफोडीचे राजकारण तर इतके तापलेले आहे की जो नेता आज एका पक्षात आहे उद्या तो त्याच पक्षात राहील की नाही याची गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही. अशातच मित्रांनो, शिवसेनेमध्ये झालेल्या या मोठ्या प्रवेशामुळे Congress, भाजपा, तारा राणे आघाडीला खिंडार पडले आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या मुंबईतील मुक्ताई बंगल्यात रात्री आठच्या सुमारास हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी महापालिकेवर भगवा फडकवण्याचा निर्धार करण्यात आला. पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार जयश्री जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश झाला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी प्रत्येकाच्या गळ्यात शिवसेनेचा स्कार्फ घातला. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, तीन माजी नगरसेवक आणि एक उपमहापौर आणि स्थायी समिती परिवहन सभापती शिवसेनेत आले आहेत. कोल्हापुरातील सर्वात मोठा शिवसेना प्रवेश आज येथे होत आहे. शिवसेनेत दिलेला शब्द पाळला जातो. शिवसेना नोकर आणि मालकाची नाही, ती कार्यकर्त्यांची आहे. काम करेल तो पुढे जाईल. कोल्हापूरचा विकास हा अजेंडा आहे. आता किंगमेकर शिवसेनेत आले आहेत. तुम्ही करेक्ट कार्यक्रम केलात, आता पुढच्या कार्यक्रमात अनेकांचा कार्यक्रम करायचा आहे. हा कार्यकर्ता पुढे सदैव तुमच्या पाठीशी राहील. तुम्हाला विकास कामात कधीही कोठेही कमी पडून दिल्या जाणार नाही. ही ग्वाहीही आज पंचवीस माजी नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. पुढील टप्प्यात आणखी पंचवीस नगरसेवक पक्षप्रवेश करतील. पुढच्या काळात कोल्हापूर महापालिकेचा महापौर शिवसेनेचा असेल एवढंच नाही तर भविष्यात दक्षिणचा आमदारही शिवसेनेचा असेल अशी ताकद निर्माण झाली आहे. यावेळी नगरसेवकांसह कार्यकर्ते इस्माईल बागवान, अभिजित खतकर, किरण पाटील, पुंडलिक सावरकर, संजय सावंत, पार्थ मुळे, अनिल इंगळे, सुजय चव्हाण, इज्जत नागरकटे, विश्व कांबळे, रघुनाथ भावे, आदर्श खडके, दत्ता हळदे, वसीम कोडेकर, अनिकेत कामत, बाबुराव बोडके, महेंद्र कोरडे, पुनीर घट, युवराज पाटील आदींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शारंगधर देशमुख, निलोफर आजेरकर, पूजा नाईक नवरे, अश्विनी बारामते, सुनंदा मोहिते, गीता गुरव, अनुराधा खेडकर, अभिजित चव्हाण, रीना कांबळे, सीमा कदम, अर्चना पागर, कविता माने, सत्यजित कदम, संभाजी जाधव, माजी महापौर सुनील कदम, माजी महापौर प्रतिभा नाईक नवरे, उपमहापौर दिगंबर फरकाडे, प्रकाश नाईक नवरे, संगीता सावंत, जहागीर पंडित, भरत लोखंडे, आनंदराव खेडकर, रशीद बालगीर या नगरसेवकांचा सुद्धा यावेळी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झाला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.